मी इंटरकास्ट मॅरेज केलं, मी मराठा समाजाच्या मुलीशी लग्न केलं. जे माझे मित्र होते, जे वेगवेगळ्या जाती धर्माचे मित्र होते, ती एका क्षणात गायब झाले, मिस्टर इंडिया झाले. आणि मला काय, मला म्हणजे कसे बघू लागले किंवा ह्यानं काय केलेलं आहे, अत्यंत चुकीचं केलेलं आहे. अरे बा, काय चुकीचं केलेलं आहे? मी संविधानानुसार भारतीय राज्यघटनेच्या घटनेने जे मला अधिकार दिले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे अधिकार दिलेले आहेत त्या पद्धतीने केलं. माझ्या पत्नीने काय म्हणजे म्हणजे चूक केली, परंतु ती मराठा समाजाची होती आणि एका आंबेडकरवादी पूर्वाश्रमीच्या महार म्हणजे आताचा बौद्ध आहे त्या व्यक्तीशी लग्न केल्यामुळं अतिशय काय केलं जातं, हिणकस पद्धतीनं किंवा द्वेषाच्या पद्धतीनं, जातीवादी पद्धतीनं बघितलं जातं. क्रांतिकारी जय भीम, Fight for rights या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. विषय असा आहे की शालेय अभ्यासक्रमामध्ये म्हणजे सीबीएसईच्या अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृती, भगवद्गीता आणि मनाचे श्लोक यांचा समाविष्ट करण्याचा आराखडा या शासनाने तयार केलेला आहे किंवा हा अभ्यासक्रम शाळेमध्ये शिकविला जावा याचा घाट या सरकारने घातलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रायगडाच्या पायथ्याशी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी हे विषमतावादी विषारी पुस्तक जाळून एक क्रांती केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून इथल्या शूद्रांना अधिकार देण्याचं काम केलं, इथल्या दलितांना अधिकार देण्याचं काम केलं, इथल्या महिलांना अधिकार देण्याचं काम केलं, अधिकार देण्याचं काम केलं, जे की या मनुस्मृतीनं नाकारलेलं होतं. मनुस्मृतीमध्ये असं स्पष्ट लिहिलेलं आहे की ब्रह्माच्या मुखातून ब्राह्मणाचा जन्म झाला, बाहूतून म्हणजे दंडातून क्षत्रियाचा जन्म झाला, मांड्यामधून ब्रह्माच्या मांड्यामधून वैश्याचा जन्म झाला आणि सर्वात नीच आणि सर्वात वाईट ज्यांचा ज्यांच्यावर अन्याय अत्याचार लादले, गुलाम बनवलं, अशा शूद्रांचा जन्म पायातून झाला असं स्पष्ट त्या मनुस्मृतीमध्ये लिहिलेलं आहे. म्हणजे ब्रह्माच्या तोंडातून, बाहूतून, मांड्यातून आणि पायातून जन्म झाला हे मनुस्मृतीमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे. याचा अर्थ असा की ब्रह्मा हा पुरुष आहे, बरोबर आहे का? तर पुरुषा पुरुष हा काय झाला, बाळंतीण झाला, बाळंतीण झाला ते झाला, पण आमचे साहेबराव येरेकर, लोकशाहीर साहेबराव येरेकर म्हणतात की ब्रह्मा काय झाला, प्रेग्नेंट झाला, पण त्याला प्रसव कळा आल्या, मग ती कळा कुठून आल्या असेल? आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ब्रह्मा हा गरोदर कुणापासून राहिला किंवा प्रेग्नेंट कुणा कुणापासून राहिला असा प्रश्न साहेबराव येरेकर यांनी उपस्थित केला होता. तर मला सांगायचं काय, तर असा विज्ञानवादी दृष्टिकोन नाकारणारा किंवा पुरुषापासून जन्म होणारी ज्या मनुस्मृतीमध्ये सांगितलेलं आहे ती मनुस्मृती शालेय अभ्यासक्रमामध्ये लादून काय साध्य करायचं आहे? म्हणजे इथली विषमतावादी व्यवस्था काय करायची आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली राज्यघटना यांना काय करायची आहे? नाकारायची आहे किंवा संविधान नाकारायचं आहे. हीच या या मागचं षडयंत्र दिसून येत आहे. दलितांना, शूद्रांना कुठल्याही पद्धतीचे अधिकार या मनुस्मृतीमध्ये नाहीत. राहण्याचा अधिकार नाही, खाण्याचा अधिकार नाही, चांगलं म्हणजे कुठल्याच पद्धतीनं जगण्याचा अधिकार नाही. जगायचं कसं? इथल्या वरिष्ठाच्या किंवा वरील तिन्ही वर्णाची सेवा करूनच जगायचं, असाच नियम हा कुणी घालून दिलेला आहे, या मनुस्मृतीने घालून दिलेला आहे. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी म्हणतात की हे हिंदू धर्म मनुस्मृतीवर आधारलेला चातुर्वर्ण्य धर्म असा आहे की यामध्ये ही हा ब्राह्मण धर्म किंवा हिंदू धर्म हा चार मजली बिल्डिंग आहे किंवा चार मजली इमारत आहे, ज्यांना की काय नाही तर पायऱ्या नाहीत, शिड्या नाहीत किंवा आजच्या भाषेत म्हणायचं लिफ्ट सुद्धा नाही. आणि फक्त काय तर या वरच्या मजल्यात कोण राहतंय? ब्राह्मण. मधल्या ह्याच्यामध्ये कोण राहतंय? दुसऱ्या मजल्यावर तर कोण राहतंय? वरून वरून खाली आहे. तर वरच्या मजल्यावर ब्राह्मण, मधल्या ह्याच्यावर काय राहते? क्षत्रिय राहते, वैश्य आणि शूद्र. खालचा किती लायक झाला तरी वरी जाता येत नाही आणि वरचा किती नालायक असला तर त्याला त्याच्या पेकाडात लात मारून खाली ढकलून दिले जात नाही. म्हणजे ब्राह्मणाला वरचढ करणारी किंवा वर्चस्व देणारी ही व्यवस्था मनुस्मृतीने सांगितलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही व्यवस्था नाकारून मनुस्मृतीचं दहन केलं आणि ही काय केलंय, या गुलामीतून इथल्या बहुजनांना मुक्त केलं. परंतु पुन्हा मनुस्मृती लादायची आहे. या मनुस्मृतीने या मनुस्मृतीच्या कायद्यानुसार महाराष्ट्राचा महाराष्ट्राचे भूषण, महाराष्ट्राचा पराक्रमी वीर महापुरुष आमचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान करण्याचं काम मनुस्मृतीच्या कायद्याने केलेलं आहे. ज्यावेळेस राज्याभिषेक होता त्यावेळेस राज्याभिषेक करण्याचा किंवा राजा म्हणून संबोधण्याचा संबोधण्याचा अधिकार किंवा राजा होण्याचा अधिकार तुम्हाला नाही, कारण तुम्ही शूद्र आहात, इथल्या ब्राह्मणांनी सांगितले, इथल्या महाराष्ट्रातील ब्राह्मणांनी. आणि म्हणून असा अपमान केलाच केला. आणि ज्यावेळेस महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी गागा भट्ट जो कुठला होता काशीचा ब्राह्मण, काय त्या नशिडी ब्राह्मणाला आणून त्याने किती रुपये घेतलेत? दोन कोटी रुपये घेऊन राज्याभिषेक केला. हे लिहिलेलं आहे पुस्तकामध्ये, म्हणजे सर्वांना इतिहास माहित आहे. काय त्या ब्राह्मणाने म्हणजे का सांगायचंय, म्हणजे मनुस्मृतीचे कायदे किती अनिष्ट आणि अन्यायकारक आहे हे सांगायचंय. त्या गागा भट्टाने महाराजांचा राजतिलक किंवा एका राजाचा, इथल्या बहुजनाचा कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजाचा राज्याभिषेक हा कसा केला तर डाव्या पायाच्या अंगठ्याने, उजव्या सुद्धा नाही, काय उजव्या सुद्धा नाही, असं डाव्या पायाच्या अंगठ्याने काय केलेलं आहे, राजतिलक करून अपमान केलेला आहे. याच मनुस्मृतीच्या कायद्यानुसार याच मनुस्मृतीच्या कायद्यानुसार महात्मा फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांचा अपमान वरातीमध्ये झालेला आहे. ब्राह्मणाच्या वरातीमध्ये ब्राह्मणाच्या बराबर चालण्याची तुमची लायकी नाही. तुमची लायकी काय आहे, तिकडे कुत्र्या कुत्र्यासारखी लांब बसायची आहे, अशीच लायकी असे आहे तुमची, बरोबर चालण्याची लायकी नाही. म्हणून महात्मा फुले यांचा भर वरातीमध्ये अपमान केला. कशामुळे केला? मनुस्मृतीच्या कायद्यानुसार. राजश्री छत्रपती शाहू महाराज यांचा पंचगंगा नदीच्या काठावर स्नान करत असताना ब्राह्मण तिथे आला, ब्राह्मण पुजारी, आणि त्याने काय केलं, आंघोळ न करता आंघोळ न करता पुराणोक्त मंत्र उच्चारायला सुरुवात केली. ज्यावेळेस राजश्री शाहू महाराज यांनी यांनी आक्षेप घेतला की तुम्ही काय करत आहात, पुराणोक्त मंत्र उच्चारत आहात, इथं या पंचगंगा नदीच्या स्नानाच्या वेळेस काय उच्चारलं पाहिजे, तर वेदोक्त मंत्र उच्चारले पाहिजे. तर त्या ब्राह्मणाने सपशेल नकार देऊन स्पष्ट या राजाला सांगितलं, बहुजनाच्या राजाला, की तुम्ही कोण आहात, शूद्र आहात, तुम्ही काय आहात, राजा नाहीत. तर तुम तुम या तुमच्या स्नानाच्या वेळेस मी वेदोक्त मंत्र उच्चारायची गरज नाही आणि आंघोळ सुद्धा करायची गरज नाही. असा अपमान कशामुळे झाला, तर या मनुस्मृतीच्या कायद्यानुसार झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पदोपदी छळ, अपमान किंवा त्यांना प्रत्येक वेळी दाबण्याचं काम कशामुळे झालं होतं, तर मनुस्मृतीच्या कायद्यानुसार झालं होतं. या ठिकाणी इंग्रज इंग्रज आले आणि त्यांनी काय केलं, इथं सुधारणा केली, शिक्षणाचा अधिकार दिला, म्हणून बाबासाहेबांना हे सर्व शक्य झालं. हे नाकारता येत नाही, कारण महात्मा फुले यांनी सुद्धा म्हणलं होते इंग्रज आले आणि वैभव आलं, कारण इथले मनुवादी व्यवस्था इथल्या बहुजनावर अन्याय करणारी व्यवस्था होती. स्त्रियांना तर कुठलाच अधिकार नव्हता, स्त्रियांना फक्त चूल आणि मूल एवढंच मर्यादित केलं जात होतं, किंवा याच्यापेक्षा दुसरी कुठलीच वस्तू नाही, वस्तू म्हणून तिचा उपभोग घ्यायचा एवढंच केलं जात होतं. कारण ब्राह्मणांनी ज्या खैबर खिंडीतून ब्राह्मण आले, हा इतिहास आहे, त्या ठिकाणी फक्त त्यांनी काय केलंय, पशु काय पशुच घेऊन आले किंवा पशुचारक म्हणून आले, त्यांनी आपल्या स्त्रियांना आणलं नव्हतं. म्हणून इथल्या स्त्रियांचा आणि म्हणजे ब्राह्मणाचा आणि इथल्या स्त्रियांचा डीएनए जुळत नाही हे सिद्ध झालेलं आहे. म्हणजे त्यांनी काय केलं, त्यांच्या स्त्रिया आणल्या नव्हत्या तर इथल्या स्त्रिया आणल्या होत्या. मग त्या स्त्रियांना कसं गुलाम करायचं, कसं आपल्या ताब्यात घ्यायचं, म्हणून स्त्रियांना जी की कुठल्याही देशाची अर्धी लोकसंख्या असते किंवा म्हणजे लोकसंख्या आहेत, त्या लोकसंख्येवर दबाव आणि नियंत्रण करून अन्याय अत्याचार करून जाचकाठी लादल्या. जन्मल्यानंतर पित्याच्या, लग्न झाल्यानंतर लग्न झाल्यानंतर नवऱ्याच्या आणि त्याच्यानंतर मुलाच्या ताब्यात राहायचं आणि आयुष्यभर फक्त काय करायचे आहे, पुरुषाची सेवा करायची आहे किंवा पुरुषाच्याच आधिपत्याखाली राहायचं आहे. अशा जाचक अटी महिलावर लादलेल्या, कुठं लादलेल्या आहेत या मनुस्मृतीच्या ब्राह्मण धर्मी कायद्यानुसार. तसेच स्त्रियांना कुठलाही शिक्षणाचा अधिकार तर द्यावं सोडून कशाचाच अधिकार नव्हता. बालविवाहाची पद्धत होती, नवरा मेल्यानंतर पुनर्विवाह करायची पद्धत नव्हती. विशेष म्हणजे ब्राह्मण स्त्रियांना, कारण त्यांना माहित होते स्त्रिया इथल्याच आहेत, म्हणून ब्राह्मण स्त्रियांना केशवपणाच्या अटी लादल्या. इथल्या भारतीय महिलावर सतीच्या प्रथा लादल्या. सती प्रथा म्हणजे तुम्हाला काही सांगायची गरज नाही, नवरा मेल्यानंतर चितेवर उडी घेऊन स्वतः जीव द्यायचा, ही सुद्धा पद्धत काय केलेली, ही अशी क्रूर पद्धत या मनुस्मृतीच्या कायद्यानुसार ही झालेली होती. म्हणजे म्हणजे इथल्या स्त्रियावर, इथल्या दलितावर, आदिवासीवर, इथल्या शूद्रावर म्हणजे अन्याय अत्याचार करून राज्य करायचे आणि सेवा करून घ्यायची, याच्यासाठीच ही मनुस्मृती इथं लादायची का, हाच या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. या दुसऱ्या महायुद्ध सुरू दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी ज्यावेळेस अमेरिकेने जपानच्या हिरोशिमा आणि नागासाकी या शहरावर अणुबॉम्ब हल्ला केला आणि तिथल्या हजारो लाखो निष्पाप जीवांचा म्हणजे बळी घेऊन जीवन लाखो लोकांचं जीवन उद्ध्वस्त करण्याचा म्हणजे केला, उद्ध्वस्त जीवन केलं. त्याच पद्धतीने आजही परिस्थिती तिथं अशी आहे की त्याच्या त्या अणुबॉम्बची दाहकता जाणवते. परंतु त्यावेळेस अमेरिकेच्या काय राष्ट्राध्यक्षाला इंग्लंडचे जे विन्स्टन चर्चिल होते त्यांनी विचारलं की अरे बाबा तुम्ही हिरोशिमा आणि नागासाकीवर अणुबॉम्ब का टाकला? अणुबॉम्ब टाकण्याच्या ऐवजी भारतातून पाच ब्राह्मण जर तिथं तुम्ही नेऊन बसविले असेल तर ते दोन शहरच काय, अख्खं जपान त्यांनी काय केलं असतं, नेस्तनाबूत केलं असतं. म्हणून म्हणून ही मनुस्मृतीच्या कायद्यानुसार जो ब्राह्मण धर्म आहे किंवा ब्राह्मणाचं वर्चस्व वाढणारी जी व्यवस्था आहे तीच पुन्हा इथं लादायची आहे का? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शाळा ही भविष्य घडवणारी आणि देशाचं राष्ट्र घडव घडवणारी म्हणजे संस्था असते किंवा प्रक्रिया असते, त्या शाळेवरच हमला करायचा आहे. म्हणजे अणुबॉम्बचा हल्ला किंवा आतंकवादी हल्ला, दहशतवादी हल्ला याच्यापेक्षाही दुसरं कृत्य म्हणजे याच्यापेक्षाही भयानक कृत्य हे शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीचं म्हणजे समाविष्ट करणं आहे, असंच या या ठिकाणी जनतेचं मत झालेलं आहे. आज शाळेमधून राष्ट्रविकासाचे किंवा देश निर्मितीचे धडे दिले जातात. त्या शाळेमध्ये जर विषमतावादी धडे आणि माणसा माणसात भेद करणारी व्यवस्था शिकवणारी, गुरु शिष्यामध्ये भेद करणारी व्यवस्था या ठिकाणी तिथं स्पष्ट केले त्या अभ्यासक्रमामध्ये किंवा गुरु शिष्य परंपरा सुद्धा शिकवली जाते. अरे कशाची गुरु शिष्य परंपरा? त्या महाभारताच्या ह्याच्यामध्ये द्रोणाचार्य नावाचा जो हे आहे शिक्षक आहे तो काय करतोय, अर्जुनाला वरचढ ठरवण्यासाठी किंवा अर्जुनाचं वर्चस्व ही करण्यासाठी आणि विशेष म्हणजे ब्राह्मण धर्माचं किंवा इथल्या मनुवादी व्यवस्थेचं वर्चस्व करण्यासाठी जो एकलव्य नावाचा आदिवासी जातीतला समूहातला भिल्ल समूहातला जो निष्णांत धनुर्धारी होता एकलव्य, त्या एकलव्याला संपवण्याचं काम आणि त्याच्या पाच पैकी एक अंगठा जो आहे मुख्य अंगठा तो कापून घेऊन गुरुदक्षिणा म्हणून त्यांनी घेतला आणि आपली चातुर्वर्ण्य व्यवस्था कायम ठेवली. ती व्यवस्था आज तुम्हाला लागू करायची आहे का? हाच प्रश्न या ठिकाणी सर्वसामान्य जनतेमध्ये आणि बहुजनामध्ये पडलेला आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या शालेय अभ्यासक्रमामधून हा मनाचे श्लोक सर्व मनुस्मृती, भगवद्गीता हे साध्य करून तुम्हाला हिंदू राष्ट्र घोषित करायचं आहे, हे तुम्ही आता शिक्कामोर्तब करत आहात. कारण तुम्ही आता काय केलंय, ट्रिपल तलाकाला विरोध केला किंवा ट्रिपल तलाकाच्या बद्दल कायदे आले दुसऱ्या धर्मामध्ये छेडछाड करून किंवा म्हणजे ठीक आहे काय तुम्ही केलेलं आहे. मुस्लिम लोकांचे लोक नमाज पढत असताना त्यांच्या भोंग्याला विरोध केलेला आहे, भोंग्याला विरोध करता, बरोबर आहे का नाही? तसंच मुस्लिम धर्माच्या जे ऐतिहासिक नाव आहेत कोणते, औरंगाबाद असेल किंवा उस्मानाबाद शहराचे नाव असेल किंवा ऐतिहासिक शहराचे ज्यांना वारसा लाभलेला आहे त्या शहराचे नाव तुम्ही काय करता, फक्त मुस्लिम धर्मियाचे नाव आहेत म्हणून ते हटवण्याचं काम करता. त्यांनी कोटला हार घेतला, त्यांच्या फ्रीजमध्ये कशाचं मटण आहे इथपर्यंत तुम्ही हे केलं जातंय. एवढंच कशाला, त्यांच्या पार ह्याच्यापर्यंत म्हणजे बच्चे पैदा करण्याच्या प्रक्रियेपर्यंत तुम्ही हस्तक्षेप करता. एवढं करून झाल्यानंतर बी आज तुम्हाला काय करायचंय, युनिफॉर्म सिव्हिल कोड लागू करून एक काय करायचं, हिंदू राष्ट्र तुम्हाला घोषित करायचं आहे का? हाच प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला. तुम्ही अघोषित हिंदू राष्ट्र तर घोषित केलेलंच आहे, परंतु या निमित्तानं तुम्ही काय करायचंय, इथं शिक्षण व्यवस्था म्हणजे बॉम्ब हल्ल्यापेक्षाही विचित्र अवस्था करून तुम्हाला काय करायचंय, शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त करून या ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, बिंबवायचं आहे. देश संविधानानुसार चालतो. शाळेमध्ये भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत अशी प्रतिज्ञा दिली जाते. परंतु आज ही ग्रामीण भागामध्ये खेडोपाड्याच्या शाळेमधून शिकणारे विद्यार्थी हे दहावीपर्यंत एकमेकाचे जिवलग मित्र असतात.
एकमेकाचे म्हणजे अत्यंत जीवलग असतात, परंतु ज्यावेळेस ते शिक्षण घेऊन घरी जातात त्यावेळेस काय असतात, कुणी मारुड्यात राहतंय, कुणी मांगुड्यात राहतंय, कुणी पाटील गल्लीत राहतंय किंवा कुणी उच्चवर्णीयाच्या घरी राहतंय, कुणी बामण गल्लीत राहतंय, कुणी मुस्लिम मोहल्ल्यामध्ये राहतंय. आणि हे जातीचे संस्कार एकमेकावर बिंबवून ते कालांतराने काय काय दहावीपर्यंत एकत्र शाळेपर्यंत राहतात आणि नंतर नंतर काय होतात ते त्या व्यवस्थेचा भाग बनून एकमेकाला हे जातीनं ओळखतात आणि पुन्हा राजकारण सुरू होतंय. आणि हे कालांतराने पुन्हा असंच असं सुरू होऊन पुन्हा जे विद्यार्थी दहावीपर्यंत चांगले जिवलग मित्र असतात ते काय होतात, आपल्या आपल्या जातीतले मित्र शोधतात किंवा आपल्या आपल्या जातीमध्येच सीमित होतात. कॉलेज नंतर किंवा ग्रॅज्युएशन पर्यंत हे काय होतात मग वेगवेगळ्या जाती धर्मामध्येच सीमित होतात. अशीच परिस्थिती आपल्या देशामध्ये बहुसंख्य किंवा अनेक ठिकाणी किंवा बऱ्याच वेळेस दिसून येते किंवा दिसून येत आहे. हीच परिस्थिती. एवढंच कशाला, मी इंटरकास्ट मॅरेज केलं, मी मराठा समाजाच्या मुलीशी लग्न केलं. जे माझे मित्र होते, जे वेगवेगळ्या जाती धर्माचे मित्र होते, ती एका क्षणात गायब झाले, मिस्टर इंडिया झाले. आणि मला काय मला म्हणजे कसे बघू लागले किंवा ह्यानं काय केलेलं आहे, अत्यंत चुकीचं केलेलं आहे. अरे बा काय चुकीचं केलेलं आहे? मी संविधानानुसार भारतीय राज्यघटनेच्या घटनेने जे मला अधिकार दिले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे अधिकार दिलेले आहेत त्या पद्धतीने केलं. माझ्या पत्नीने काय म्हणजे म्हणजे चूक केली, परंतु ती मराठा समाजाची होती आणि एका आंबेडकरवादी पूर्वाश्रमीच्या महार म्हणजे आताचा बौद्ध आहे त्या व्यक्तीशी लग्न केल्यामुळं अतिशय काय केलं जातं, हिणकस पद्धतीनं किंवा द्वेषाच्या पद्धतीनं, जातीवादी पद्धतीनं बघितलं जातंय. आज आज ही परिस्थिती सर्व देशामध्ये आहे. ही माझं उदाहरण का सांगतोय की स्वतःपासून सांगायला मी, कारण माझे जे मित्र होते काय वेगळे होते, वेगवेगळ्या जाती धर्माचे होते, कुणी म्हणजे पाटील होते स्वतःला समजायलेले, कुणी देशमुख होते, कुणी म्हणजे अत्यंत जीवाला जीव देणारे होते, चोवीस तास सोबत राहणार होते. परंतु त्यांना जशा जशा पद्धतीनं या म्हणजे ह्या जातीवादाचं जहर त्यांच्यात भिनत गेलं, त्याच्यानंतर ते कसे बघू लागले, वेगळ्या पद्धतीने बघतात किंवा बघू लागले. आणि त्याच्यानंतर मी इंटरकास्ट मॅरेज लग्न केल्यानंतर किंवा प्रेमविवाह केल्यानंतर मराठा समाजाच्या मुलीशी लग्न केल्यानंतर ते काय झाले, एका क्षणात त्यांची दृष्टिकोन बदलून गेला. आणि शाळेत काय शिकवलं जातंय, भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत. परंतु अशी परिस्थिती आपल्या देशामध्ये आहे का? नाही. मग संविधान असताना अशी परिस्थिती आहे तर संविधानाचे तत्व कमी करून किंवा संविधानाच्या बाबी कमी करून हे मनुस्मृती जी अन्याय अत्याचार करणारे आहे किंवा गरिबाचं, इथल्या वंचिताचं, हिंदीन लोकांचं म्हणजे अस्तित्व नाकार नाकारणारे आहे आणि विद्यार्थ्यामध्ये उच्च जातीच्या विद्यार्थ्यामध्ये अहगंड आणि कमी जातीच्या विद्यार्थ्यामध्ये न्यूनगंड तयार करणारी मनुस्मृती ही जर भेदाभेदाची संस्कृ शिक्षण जर सुरू झालं तर या देशाची संविधानिक व्यवस्था उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमची आंबेडकरवादी पत्रकारिता जर आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.